हा दवाखाना आपल्या 4-5 तालुक्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा दवाखाना म्हणून त्यानं नाव मिळवलेलं आहे. आणि माझ्या सांगोला तालुक्याचं ड्रेनेज म्हणजे पेशंटचा ओघ हा लाईफलाईन सर्वात जास्त आहे. तसं डॉक्टर देशमुख आणि त्यांच्या धर्मपत्नी यांचं माझं एक वेगळं जिव्हाळ्याचं नातं आहे. डॉक्टर देशमुखांना मी डॉक्टर म्हणून कधी हा फोन करत नाही, त्यांना दाजी म्हणून फोन करतो. त्यांच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्या मी मानलेल्या माझ्या बहिणी आहेत. आमदार महेश शिंदे कोरेगाव आणि मी, आम्ही शिवसेनेत दोघांनी गेली 15-20 वर्षे एकत्र जिव्हाळ्यानं राजकारणात काम केलं, वेगवेगळ्या पक्षात केलं आणि दोघंही आज शिवसेनेतून त्यावेळी आमदार झालो आणि त्यामुळे कुटुंबाचं आणि माझं एक जिव्हाळ्याचं ऋणानुबंध निर्माण झाले. नेत्रसेवा विभाग हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे आणि आपली ओळखच आपला डोळा आहे. आज आपली भारत देशानं ओळख माणसाची कशावर निश्चित केली तर आपला अंगठ्याचा ठसा आणि अंगठ्याच्या ठस्याची फसवणुकी होत आहेत म्हणून डोळा हा माणसाच्या ओळखीला या देशानं मान्य केला. आणि म्हणून तुम्ही RBI मध्ये जावा, कोणत्याही मोठ्या बँकेत मोठ्या खात्याचा व्यवहार करा, तुमच्या डोळ्याची तपासणी झाल्याशिवाय तुमचा व्यवहार त्या ठिकाणी होत नाही. ही एक बाजू डोळ्याचं महत्व सांगता येणार, तर दुसरी बाजू जोपर्यंत डोळा चांगला आहे तोपर्यंत माणूस जीवनात आरोग्यदायी आहे. डोळा ज्यावेळी धोका देतो त्यावेळी माणसाला त्याचं जीवन आणि वार्धक्य याची जाणीव व्हायला लागते.
निश्चितपणानं आपल्या माझ्यासहित आपल्या सर्वांच्याकडून डोळा या अवयवावर प्रचंड मोठं आपण दुर्लक्ष करत असतो. शरीरातील त्या अवयवाची अजूनही पाहिजे तेवढी आपल्याला जाणीव नाही. आपण सर्वात जास्त काळजी हृदयाची करतो. हृदयानंतर आपण काळजी करतो फुफ्फुसाची काळजी करतो आणि फुफ्फुसानंतर आपण स्वादुपिंड लिव्हरची काळजी करतो. तो सर्वात नाजूक आणि सर्वात शक्तिशाली असलेला अवयव डोळा, ह्या अवयवाकडे मात्र आपलं दुर्लक्ष आहे. आणि डोळ्याच्या संदर्भानं आधुनिक तंत्रज्ञान हे शहरातच उपलब्ध आहे. आज या ठिकाणी हे नेत्रसेवा डॉक्टर देशमुखांनी सुरू केली, हे अत्यंत या आपल्या सर्व परिसराला महत्वाचे युनिट आहे. हे युनिट निश्चितपणानं जनतेला चांगली सेवा देईल आणि तुमचं डोळं चांगलं राहावं होतं. मी काय तुमचं डोळं बाद व्हावं असं म्हणत नाही, पण तरी सुद्धा तुम्ही डोळं झाकून घ्या. बऱ्यापैकी दिसेपर्यंत आपलं दुर्लक्ष होतं आणि ज्यावेळी आपण खऱ्या अर्थानं अडचणीत येतो त्यावेळी कुठलाही डॉक्टर, बघा माझा स्वतःचा अनुभव आहे, कुठलाही डॉक्टर पहिल्यांदा आपल्यावर नाराज असतो, तुम्ही इतका उशीर कसा केला हे दाखवायला. आणि म्हणून चांगलं जरी डोळं असलं तर वयाच्या 40 नंतर मला एक जुन्या लोकांची म्हण होती की 40 वर्ष वय झालं का 40 राहते. लहानपणी आपल्याला म्हण फार ग्रामीण भागात प्रसिद्ध होती, चष्मा लागला का 40 वर्ष त्याला पूर्ण झाली लोक ओळखायची. आणि म्हणून 40 नंतर तुम्ही डोळ्याची वर्षातून एकदा तरी पाहणी करणं, निगराणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यावर सतर्कता अतिशय महत्वाची आहे. डोळं आहे तोपर्यंत आपल्यासाठी जग आहे, डोळं गेलं आपल्यासाठी जग निघून गेलं. पुन्हा जगाचं अस्तित्व आपल्यासाठी संपलं त्या क्षणाला. आणि म्हणून या अवयवाकडे तुम्ही आपण सर्वांनी लक्ष द्यावं. अनेक जण मला म्हणते आता ही दिसतंय माझं वय 70 आहे, पण मी सगळे अक्षर वाचू शकतो. आणि यापेक्षाही बारीक तुम्ही अक्षर यात द्या, मी ते सुद्धा अक्षर वाचतो. कारण मी डोळ्याची गेली 25 वर्ष वर्षातून 2 वेळा मुंबईमध्ये माझा एक मित्र डॉक्टर आहे कप्पर एका, त्याकडे तपासणी करतच राहतो.
आणि ते फक्त काय नाही, दोन ड्रॉप मला देते. त्या दोन ड्रॉप दिवसातनं दोन वेळा टाकलेला डोळा आतापर्यंत 70 वर्षापर्यंत मला अजूनही चष्मा लागलेला नाही. किती लहान अक्षर मला वाचता येत.